नमस्कार मित्रांनो, AK TECH Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडकी बहीण या योजनेमध्ये आता एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त असलेल्या लाभार्थ्यांना यापुढे लाभ मिळणार नाही. थोडक्यात म्हणजे मित्रांनो, एकाच कुटुंबातील तिसऱ्या लाडक्या बहिणीचा लाभ हा बंद होणार आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे पाहूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेमध्ये एकाच कुटुंबातील, तर पाहू शकता इथं मित्रांनो की एकाच कुटुंबातील तिसऱ्या लाडक्या बहिणीचा हा लाभ बंद. तर उत्पन्नाची निकषाची पडताळणीची नवीन अपडेट. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता की एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त असलेल्या लाभार्थीच्या नावापुढे एफ एस सी मल्टिपल. तर मित्रांनो, यामध्ये पाहू शकता की दोनपेक्षा जास्त असलेल्या लाभार्थींच्या नावापुढे F S C multiple in family असा शेरा मारून त्यांचा लाभ बंद केला आहे. आता ऑगस्टपासून कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असलेल्या महिलांची पडताळणी होणार आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आता महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. एका कुटुंबात दोनच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. यापुढे कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाचीही पडताळणी होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एका कुटुंबातील दोन महिलांनाच लाभ मिळणार असतानाही तिसऱ्या चौथ्या महिलेनेही अर्ज केले. काहींनी रेशन कार्ड वेगळे असल्याचेही सांगितले. वय अठरा नसताना देखील अठरा पूर्ण असल्याचे दाखवून अर्ज केले. पण आता एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त असलेल्या लाभार्थींच्या नावापुढे F S C multiple in family असा शेरा मारून त्यांचा हा लाभ बंद केला आहे. आता ऑगस्टपासून कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असलेल्या महिलांची पडताळणी होणार आहे. आतापर्यंत दहा लाखांपेक्षा अधिक महिलांनी लाभ मिळत नसल्याच्याही तक्रारी केलेल्या आहेत. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातील दोन कोटी सत्तावन्न लाख महिलांनी अर्ज केलेले आहेत. त्यात अठरा ते पासष्ट वयोगटातील महिला पात्र कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असावे. एकाच कुटुंबातील दोन महिला लाभार्थीच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नको. लाभार्थी दुसऱ्या वैयक्तिक योजनेची लाभार्थी नसावी अशा अटी आहेत. तरी पण एका कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांनी आधार कार्डवरील जन्मतारीख बदलून कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसून वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचे भासवून योजनेच्या लाभासाठी अर्ज केले.
त्या सर्वच निकषाची पडताळणी झाली असून आता प्राप्तिकर विभागाने महिला व बालविकास विभागाला माहिती दिलेली आहे. त्या आधारे लाडक्या बहिणींची पडताळणी होईल अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली. लाडकी बहीण बहीणचा लाभ बंद झालेल्या अनेक महिला संजय गांधी निराधार योजनेसाठी अर्ज करीत असल्याचेही त्यांनी सांगितले. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की तक्रार नोंदवण्यासाठी हा पर्याय, तर यामध्ये पाहू शकता की लाडकी बहीण यो योजनेच्या संकेतस्थळावर लाभ बंद झालेल्या लाडक्या बहिणींना तक्रार नोंदवण्यासाठी ग्रीवन्स हा पर्याय दिला आहे. त्यासाठी अर्जदारास स्वतःला लॉग इन I D तयार करून त्यावर महिलांना तक्रार नोंदणी नोंदविता येते. याशिवाय महिला व बालविकास कार्यालयात किंवा तालुक्यातील बालविकास प्रकल्प कार्यालयामध्ये देखील ऑफलाईन तक्रारी अर्ज देता येतो. त्या ठिकाणी तक्रारींची संख्या दहा लाखांवर पोचलेली आहे. तसेच पुढे पाहू शकता की आतापर्यंत दरमहा लाभ मिळाला, पण आता अचानक लाभ बंद झाल्याच्या तक्रारी वाढलेल्या आहेत. पासष्ट वर्षे पूर्ण झालेल्या महिलांचा लाभ हा आपोआप बंद होत आहे. एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांचेही लाभ आता बंद केला आहे. लाभ बंद झालेल्यांच्या नावापुढे R T O rejected, other scheme beneficiary आणि आता F C multiple in in family असा शेरा आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची अपडेट आपण अशी पाहिलेली आहे मित्रांनो की यामध्ये एकाच कुटुंबातील तिसऱ्या लाडक्या बहिणीला हा लाभ बंद झालेला आहे. याविषयी महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.